प्रत्येक जीव जर सुखासाठी अपेक्षा करतो तर त्याची त्याच्या जीवनामध्ये दुःख का? हा प्रश्न विदुरजींचा आहे असं नाही मला वाटत, हा तुमचा माझा आहे. शालेय शिक्षण कशासाठी? सुखासाठी. शिक्षण झाल्यावर सुख भेटलं का? नाही. नोकरी लागत नाही म्हणून दुःखीच आहे. नोकरी कशासाठी? सुखासाठी. बरं, नोकरी लागली तरी माणूस सुखी आहे का? नाही. लग्न होत नाही म्हणून दुःखी. लग्न झालं तरी माणूस सुखी आहे का? नाही. मुलं बाळ मनासारखे झाले नाहीत म्हणून दुःखी आहे. मुलं बाळ झाले तरी माणूस सुखी आहे का? नाही. दोन मुलं दोन दिशेला आहेत म्हणून दुःखी आहे. जीवनामध्ये, संसारामध्ये काय प्राप्त झालं की सुख मिळतं? उत्तर आहे, काही जरी मिळालं तरी सुख मिळत नाही. काही जरी मिळालं तरी सुख मिळत नाही. कारण या संसारावर एक बोर्ड लावलेला आहे. कुठलं बोर्ड लावलंय? दुःखालयम अशाश्वतम. आता ज्या दुकानाची पाटीच अशी आहे, दुःखालयम अशाश्वतम, तिथे सुख मिळेल का? दुकानावर बोर्ड असेल औषधालय, तिथे शेंगदाणे मिळतील का? दुकानावर बोर्ड असेल पुस्तकालय आणि तिथे जाऊन म्हटले एक बीपीची गोळी द्या, मिळेल का? नाही मिळणार. ज्या दुकानावर जे बोर्ड आहे तिथे तेच वस्तू मिळते. तसं संसारावर बोर्ड आहे दुःखालयम अशाश्वतम. काय प्राप्त झालं म्हणजे सुख मिळेल? सर्वस्व जरी मिळालं तरी माणसाच्या जीवनात सुख नाही आहे. जितके मोठे माणसं त्याचं तितकं मोठं दुःख. आपल्याला बाहेरून दिसत असताना दिसत असतो तो लई सुखी आहे हो, मोठ्या गाडीत फिरतो, जवळ जाऊन बघा तो किती दुःखी असतो. माझं म्हणणं असं नाही की सगळे मोठे माणसं दुःखीच असतात. मी बोटावर मोजणे इतकं अपवादात्मक. कबीरदासजी महाराजांचा दोहा सांगू? कोई तन दुखी कोई धन दुखी, कोई तन दुखी कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास, थोडे थोडे सब दुखी, सुखी है राम के दास. किसी को पूछ लिया, क्यों दुखी हो भाई, बहुत पैसा है आपके पास, शरीर भी बहुत बढ़िया है, तो क्यों दुखी हो आप? तो तो माणूस म्हणत असतो, महाराज पैसा खूप आहे हो, शरीरही चांगलं आहे, पण काय करावं, मुलं मनासारखे वागत नाही ना म्हणून दुखी आहे. कोई मन दुखी. कायला विचारलं का हो, तुमचे मुलं तुमच्या मनासारखे वागतायत, शरीर चांगलं आहे, मग तरी तुम्ही का दुखी आहे? अहो महाराज काय सांगावं, पैसा नाही ना म्हणून दुखी आहे. कोई धन बिन रहत उदास. एकाला विचारलं का हो पैसा भरपूर आहे, मुलं मनासारखे वागतायत, मग का दुखी आहे? अहो म्हटले शुगर फॅक्टरीचा मी डायरेक्टर आहे, पण शुगर झालेली आहे, साखर खाऊ शकत नाही म्हणून दुखी आहे. कोणी शरीराने दुखी आहे, कोणी मनाने दुखी आहे, तर कोणी आपल्या लौकिकाने दुखी आहे. प्रत्येक जण कसल्या ना कसल्या गोष्टीने दुखी आहे. पण या जगतामध्ये जर सुखी कोण असेल तर ते भगवंताचे दास आहेत. का हो त्यांना दुःख नसतं का? असतं त्यांना दुःख. आपल्यापेक्षा दहा पटीने जास्त संतांच्या जीवनात दुःख आलेले आहेत, मग ते तरी सुखी का राहतात? त्याचं कारण आहे, साधू दुःखाला परावृत्त करण्याची ताकद ठेवतात. अध्यात्माची गरज काय आहे? अध्यात्माची गरज याच्यासाठीच आहे. जितकी परीक्षा साधू संतांची झाली, जितकी परीक्षा परमार्थिकाची झाली, जेवढी परीक्षा मोठ्या मोठ्या माणसांची झाली, तेवढी परीक्षा जर आपली झाली ना तर आपण कधीच माळ काढून बाजूला होऊन जाऊ. कोविडमध्ये बऱ्याच जणांच्या माळी गेल्यात इम्युनिटी पॉवर वाढवायची म्हणून. मी वसमतचं बोलत नाही, तिकडचं बोलतोय. संतांच्या दुःखाच्या पुढे आपले दुःख is equal to zero आहे. पण त्यांना दुःखापासून ते दुःखाला सुद्धा सहज समजतात. दुःख आलं तरी ही भूमिका त्यांची असते. बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे प्रीडा गेली, बरे झाले देवा. असं कोण कोण म्हटलं? बर झालं देवा कोरोना आला, वसमतमध्ये म्हटलं म्हटलं का नाही म्हटलं? उलट कोरोनाचा काळ इतका चांगला होता की माणसाला काहीच काम नव्हते तेव्हा. दोन टाइम खायचं आणि भजन करायचं, पण माणसाने भजन नाही केलं. मरायचंय म्हणे तर काय काय कर्ज करून गुलाबजाम खा, बर्फी खा. माझं म्हणणं नाही की तुम्ही खाऊ नका, भजन तर केलं पाहिजे ना. या शरीराला खूप खाऊ घाला, पण याला खाऊ घालत असताना एक सांग, तुला आज तू म्हणशील ते खाऊ घालतो, पण तू किती वेळेला रामकृष्ण हरी म्हणणार? पहिले या शरीराकडून कबूल करून घ्या. एक घास खाऊ घातला की तुला शंभर वेळेस रामकृष्ण हरी म्हणावं लागेल. म्हणशील का तर खाऊ घालतो, नाही तर खाऊ घालत. असा प्रयत्न करतात तुम्ही कधी? संतांचे दुःख, संतांचं दुःखाकडे बघण्याचा दृष्टिकोन आपल्यापेक्षा वेगळा असतो. आपल्यापेक्षा मोठे दुःख त्यांच्या जीवनात असतात, पण बघण्याची भूमिका वेगळी असते. आज मैत्रेय ऋषींना विदुरजी विचारतायत, हे महात्मन, जर प्रत्येक जीवाला दुःखच द्यायचं होतं तर देवाने ही दुनिया निर्माण का केली? काय कारण आहे भगवंताने ही जगत बनवलं? तेव्हा मैत्रेय ऋषी विदुरजींना सांगतायत, हे विदुरजी, भगवंताने ही दुनिया का बनवली त्याचं कारण आहे, भगवंताला एकट्याला करमत नव्हतं ना, म्हणून त्याने ही सगळी दुनिया बनवली. एकलेने कंठीची म्हणून या येणे केली निर्माण चौदाही भुवने, गगन मेघ चंद्र सूर्य तारांगणे, पाचही भौतिके भिन्ने भिन्ने हो, ऐसा लागवी हा माया सूत्रधारी. भगवंताला एकट्याला करमत नव्हतं म्हणून त्याने ही दुनिया बनवली. याचा अर्थ असा झाला, मला काही जर करमत नसेल, मी टीव्ही बघत असेल तर टीव्ही माझ्यासाठी टाइमपास, बरोबर ना? मला करमत नसेल, मी पेपर वाचत असेल तर पेपर माझ्यासाठी काय झाला? टाइमपास. मला करमत नसेल, मी मोबाईल बघत असणार तर मोबाईल झाला टाइमपास. तसं देवाला करमत नव्हतं म्हणून देवाने ही दुनिया बनवली. मग कहो आम्ही सगळे टाइमपास का? नाही.
जे कथेला आले ते फार इम्पॉर्टंट आणि जे घरीच बसले ते टाइमपास. मी नाही बोलत, शास्त्र बोलतोय. भगवान भी चुन चुन के लाता है, किसी को भी नहीं लाता यहाँ पे. वसमतची लोकसंख्या एवढीच आहे का? एका एका घरातलं नाही, गल्लीतले पाच पाच जरी यायचे म्हटले तरी इथं जागा पुरणार नाही. पण तरी एवढेच का? कारण भगवंताने तुम्हालाच निवडलंय. तुम्ही भाग्यवान आहात. भाग्योदयेन बहुजन्म समार्जितेन सत्संग मंच लभते पुरुषो यदा वै. जिथे उद्धाराचं साधन आहे ना तिथे भाग्यवान माणूसच जातो. जिथे अधोगती आहे तिथे लोटच्या लोट जातात, तिथे काय अडचण नसते. म्हणून अत्यंत महत्वाचं आहे. भगवंताने दुनिया का बनवली?